नाव सांगले ना पुढचे.
प्रथम तुमचं नाव सांगा.
मी संदेश बोक्से, कैलासवासी विठ्ठल गणाजी भोकसे बैलगाडा संघटना हे आमच्या सर्व नातू आणि आमचे वडील यांच्या मार्गदर्शनात ती पळती. आमची बारी कैलासवासी विठ्ठल गणाजी भोकसे यांच्या नावाने घाटात पुकारली जाते.
आपली जुगलबंदी कोणाकोणाबरोबर झालेली?
आता ऍक्च्युअली झालेलं काय झालं, आता पहिल्या पहिल्या काळात आमचा गाडा वडीलोपार्जित पळत आलेला आहे. पहिला आमच्या घरचं जोकट होतं, आमच्या वाघे आणि मोरा ही दोन्ही घरची बैल जोकटात पळत होती. या बैलांनी कमीत कमी आमच्या माहितीप्रमाणे 10 ते 15 वर्ष प्रत्येक गाडात एक नंबर फायनल एक नंबर मध्ये बारी पळवलेली आहे. तर तरी आमच्या पश्चिम पट्ट्यातील सर्व घाट पायटे झाले, इकडं पाळू झालं, किवळे, शालू, परत इकडं दामणे, परत पलीकडे साईडला नवला कुंबरे, इकडं चाकण, खेड ह्या भागात एक नंबर बारी करून फायनल केलेले आहेत बऱ्याच आतापर्यंत. त्यानंतर त्यानंतर हा नाद आम्ही जोपासलेला आहे. बंदीच्या काळाच्या आधी बैलांना 2014 साली जी बंदी लागली त्याच्या आधी एक 4-5 वर्ष आम्ही हा नाद सुरू केला होता. वडिलांनंतर आमच्याकडे तो आला, नंतर त्यानंतर आमच्याकडे आमच्या दावणीला तुम्ही पाहताय सोन्या हा बैल त्या काळातच उद्यास आला होता. म्हणजे तो बैल एक छोटा असतानाच आमच्या वडिलांच्या काळात पळायला शिकलाच होता. आणि त्यानंतर आम्ही जसं गाडा नाद जोपासायला आलो, त्यानंतर तो बैल जोगता झाल्यानंतर त्याने एक 10-15 वर्ष आम्हाला बरेच घाटामध्ये फायनली आणि एक नंबरचे बक्षीस मिळवून दिलेलं आहे.
बरं, बंदीच्या काळामध्ये बैलांची जोपासना कशी केली?
बंदीच्या काळात शक्यतो आम्ही एक मोजकेच घाट करत होतो. तिकडे वडज आणि इकडे नवलाख उंबरे असे एक 2-3च घाट होते जे कंटिन्यू एक 15 दिवस किंवा महिन्यानी भरायचे. पावसाळ्याचे 4 महिने पूर्ण बैल बांधूच असायचे, कारण गाड्याची बैल काय आपण आवताला झुपत नसल्यामुळे बैल पूर्ण आराम असायचा बैल.
बरं, घाटात नेताना नियोजन कसं असतं आपलं?
आता आता चालू सीझनला आमच्या ज्या जुगलबंदी होतात किंवा आता आमच्याकडे जोगटामध्ये रुद्र आहे, एकच बैल आहे. बाकीची बैल तुम्ही दावणीला पाहता ही सगळे वासरा आणि एक 2-3 बैल मोठी आहेत जी फक्त आम्ही कांड्यावरच पळवते. तर सध्या तरी आमचे एक निलेश बोक्षे म्हणजे आमचे बंधू आणि संदेश दिनेश बोक्षे आणि चंद्रकांत बोक्षे हे गाड्याचं नियोजन पाहतात. म्हणजे ते जे ज्या बैलाचं नियोजन करत ते आम्ही त्या पद्धतीने घाटात बैल नेऊन जुगलबंदी करतो.
नाही, चालेल. आता जी तळामध्ये गर्दी होती त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? कमिटीला काय संदेश द्याल?
आता एकतर काय झालेलं आहे, घाटामध्ये बैलगाडा मालकांपेक्षा शौकीनांची गर्दी जास्त वाढत चाललेली आहे. त्यामुळे शौकीनांना तरी आपण काही बोलू शकत नाही, कारण त्यांच्याशिवाय गाडा मालकाला मान नाही. बैलगाडा क्षेत्र खरा गाडा शौकीनावरतीच अवलंबून आहे, कारण घाटात जर शौकीन नाही आले तर आपल्या गाडा मालकाची बैल पाहणार कोण? आणि आता सध्याच्या काळात काय झाले, कामधंद्यांमुळे सगळेच गाडा शौकीन घाटात येऊ शकत नाही. त्यामुळे लाईव्हची पद्धत मोठ्या प्रमाणात उद्यास आलेली आहे. कारण प्रत्येक गाडा मालक हा घरी बसून किंवा काम आपलं काम बघून गाडा घाटात पळतो तो पाहू शकतोय. त्यामुळे काय थोडं कमिटीने पण आयोजन नियोजन चांगलं करून घाटाच्या तळातली जी गर्दी होती त्या गर्दीवर थोडं नियंत्रण करणं गरजेचं आहे. कारण आपल्या आता उत्कृष्ट प्रकारचे घाट हे आपल्याला पाहायला मिळतं. ते भोसरी झालं, चिखली झालं, या अशा घाटांमध्ये बसण्यासाठी सोय एकदम उत्तम आहे. त्यामुळे गाडा शौकीनांनी पण शक्यतो घाट हा घाटाच्या साईडला बसून जे व्यवस्था केलं त्या सावलीत बसूनच पाहण्याची गरज आहे, ही काळाची गरज झालेली आहे.
बरं, जुनी बैल आपली कोणती जुनी बैल अशी होऊन गेली की ज्यांनी तुमचं घाटामध्ये नाव रगरूपाला आणलं?
तसं पाहता आमचा गाड्याचा नाद हा वडील विठ्ठल गणाजी भोकसे यांच्या काळापासून आलेला आहे. त्या काळात आमची बरेच अशी देवमन, परत मोरा, वाघ्या यासारखी बरीच बैल आहेत ज्यांनी आतापर्यंत बरेच घाट गाजवले आहेत. त्या बैलांनीच गाड्याचा नाद हा काय असतो तो आमच्या वडिलांना त्यानंतर आम्हाला शिकवलेला आहे. कारण ते बैल जी बैल होती ती बैल प्रत्येक घाटामध्ये एक नंबर आणि फायनल केल्याशिवाय घरी येत नव्हती. आणि पूर्वीच्या काळात असे डिजिटल गाड्या प्रकारचं नव्हतं, जे हातातलं घड्याळ हाच काळ होता पहिला. त्यामुळे त्या टायमाला जे गाड्याचा नाद होता म्हणा किंवा हे वैयक्तिक भांडणं म्हणा, गाड्यावरती होणारे वाद, ह्या गोष्टी नव्हत्याच. त्या गोष्टी आता आत्ता व्हायला लागल्या की कारण हे डिजिटल गाड्या आलं, ह्या जे कमिटीचे पण थोडं काय गोष्टी चुकतात, पण आता काळानुसार सगळ्या गोष्टी बदलत चालल्यात आणि कमिट्यांनी पण जरा थोडा निर्णय कडक घेतले पाहिजे. कारण आत्ताच्या काळात ज्या 2-3 यात्रा झाल्या यामध्ये जे घड्याळाचे निर्णय झाले हे उत्कृष्ट दर्जाचे निर्णय झाले. मग आता गाडा मालकांचं पण कमिटीवरती थोडं विश्वास वाढत चाललेला आहे आणि उत्कृष्ट यात्रा पण भरत चाललेला आहे.
बरं, आता तुमचं नाव बैलांनी मोठं केलं, बरोबर आहे?
हा.
आता माणूस व्यापाराने, धंद्याने किंवा नेतेगिरीने समोर येतो, तर तुम्ही आज नातू ग्रुप हा फक्त बैलांमुळे ओळखला जातो. तर हे याला म्हणजे कसं पुढं आणलं, कोणत्या बैलांनी आणलं?
तर आता आमच्या गाड्यातला आम्ही कोणी हिराज म्हणेल सोन्या हा बैल ज्या वेळेपासून म्हणजे ज्या काळापासून गाड्यात पळायला लागला आमच्या म्हणजे जोगटामध्ये पळायला, त्यानंतर बैलांनी आम्हाला बैलगाडा क्षेत्रात खूप नाव करून दिलं. म्हणजे 6 तालुके जे आहेत ना आपले, मावळ, शिरूर, आंबेगाव, तिकडं जुन्नर, तर इकडं आमचा खेड तालुका, हे प्रत्येक तालुक्यात आमची एक ना एक जुगलबंदी होऊन गेलेली या बैलामुळे. ह्या बैलांनी बरेच नाव करून दिले. आमच्या गाड्यामध्ये आमचे पहिले मोठे बंधू बजरंग भोकसे आणि गणेश भोकसे हे त्या वेळेस नियोजन पाहत होते. कारण आम्ही त्या टायमाला म्हणजे होतो पण एवढं कॉलेज हे गोष्टी करूनच या क्षेत्रात होतो. पण आता कसं झालं, काम त्यामुळे सगळे काम स्वतः काम करू किंवा आमच्या बरेच बंधूंचा पोल्ट्री उद्योजक आहे, परत बरेच बंधू काम जॉब पण करतात. या सगळ्या गोष्टी बघून या क्षेत्रात आम्ही आमच्या वडिलांचं किंवा आजोबांचं नाव टिकवण्याचा प्रयत्न करतोय.
बरं, मला सांगा, काही काही लोक सांगतायत की तरुण पिढी वाया गेली, आता भरपूर तुमची सगळी तरुण पिढी, आणि याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा, आमच्या बैलगाडा संघटनेमध्ये एक 60 ते 70% तरुणच आहेत. म्हणजे ऍक्च्युअली सगळे आम्ही बंधू पण आहे, आमचे मित्रपरिवार पण बरेच आहे. पण आम्ही हा गाडा आमचा वैयक्तिक व्यवसाय आणि कामधंदा बघूनच गाडा पार पडतो. आमचा गाडा तुम्ही कधी पाहू शकता, महिन्यातून एक 2-3च गाडा आम्ही करतो. कारण आम्हाला असं नाही की मग रोज प्रत्येक गाड करणं शक्य नाही, कारण प्रत्येकाच्या मागे कामधंदा आहे. ह्या गोष्टी सगळ्या केल्या पाहिजे, कारण गाडा हा नाद जपला पण पाहिजे आणि आपली प्रपंच पण केला पाहिजे, ह्या गोष्टी पण गरजेच्या आहेत.
बरं, आता तुमच्या दावणीला काहीतरी 20-22 बैल आहेत, तर यांचं संगोपन कसं करता?
आता सगळ्यांचे प्रत्येकाचे कामधंदे करून आमचे वडील आहेत, आमच्या आई आहेत, हे सगळे घरचे शेती व्यवसाय बघून घरी प्रत्येकाच्या घरी गाया ह्या बरेच व्यवसायात दूध धंद्यात पण आहे. त्यामुळे सगळा व्यवसाय बघून बैलांचं संगोपन केलं जातं. परत त्यांना धुणं खाणं ह्या गोष्टी सगळ्या वेळेच्या वेळी केल्या जातात. परत बैलांना फिरवणं, कारण काय होतंय की आम्हाला प्रत्येक यात्रा ही पार पडता येत नाही. म्हणजे आम्ही 15 दिवस एक घाट केल्यामुळे बैलांना बैल 10 दिवस एक दिवस एक जागी बांधून राहिलं, बैल त्रास करतात आतबाहेर करतात. त्यामुळे रोजच्या रोज त्यांना फिरवणं एक दोन तास तरी आम्ही त्यांना वेळ देतो की आल्यानंतर बैल फिरवणं, संध्याकाळच्या वेळेस त्यांना आत बाहेर करणं, या गोष्टी सगळ्या वेळेच्या वेळ केल्या जातात.
बरं, त्यांच्या खाण्यापिण्याचं नियोजन म्हणजे खुराक वगैरे कसं असतं?
आता सध्या तरी आपण पाहता की सगळीकडे शेंगदाणा पेंड आणि कोरमा हा मोठ्या प्रमाणात बैलांना खुराकामध्ये दिला जातो. पण आणि आमच्याकडे एक काय झालेलं आहे, आमच्या वडिलांपासून सवय आलेली आहे, बैल हे सकाळी 4 ते 5 वाजता या वेळेत गोट्यातून बाहेर काढले जातात किंवा त्यांना वैरण असेल काय असेल ते एक 6 वाजे मग ह्या वेळेतच सगळं केलं जातं.
बरं, आता मला सांगा, आयुब हवालदार यांनी एक स्वतःची जमीन गहाण ठेवून पिक्चर काढलाय, रांगडा पिक्चर, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता त्या पिक्चरमध्ये ऍक्च्युअल मध्ये त्यांना जे बैलगाडा क्षेत्रात जे कार्यरत असलेले युवा युवा कार्यकर्ते आणि ज्या ज्या गाडा मालकांनी जुन्या काळापासून गाडा हा कसा चालवला जातो या पूर्ण चित्रफित ह्या पिक्चरमध्ये आपल्याला दाखवलेला आहे. हा पिक्चर सर्वांनी आवर्जून पाहिला पण पाहिजे की आपला जर तुम्ही व्यवसाय किंवा घरची शेती जपून जर गाडा बैल क्षेत्रात जर पूर्ण वेळ दिला तर तुम्ही ह्या गोष्टीत मागे राहू शकताय. त्यामुळे सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे आणि हा नाद जपला पाहिजे, कारण नाद नाही जपला तर आपल्या हा खिल्लार बैल आणि खिल्लार गाय ही पूर्णपणे संपुष्टात येईल. कारण आपली जी अक्कल बैल भारतीय बैलगाडा संघटना, ह्या संघटनेने जे 10 वर्ष कष्ट करून बैलगाडा क्षेत्र चालू केलंय, हे गाड्या मालकांनी जपणं गरजेचं आहे. त्यांनी जे नियम आपल्याला निर्बंध दिले ते पाळणे पण गरजेचे आहे, कारण ह्या निर्बंध थोडे या काळात पाळले जात नाहीयेत. बऱ्याच गोष्टी नियमाची उल्लंघना पण केली जाते, पण बैलगाडा संघटनेने थोडं कार्यरत होऊन ह्या गोष्टीवर निर्बंध घालणे पण गरजेचं आहे.
बरं, आपली संघटना तो पिक्चर पाहण्यासाठी जाईल का?
हा अवश्य. हा तो एक पिक्चर रिलीज झाल्यानंतर आम्ही सर्व मिळून ह्या संघटना म्हणजे आमची बैलगाडा संघटना नक्की हा पिक्चर बघण्यात जाणार आणि बाकीच्या गाडा मालकांना प्रोत्साहित पण करणार की हा पिक्चर अजून पहा आणि का पाहावा हे पण मार्गदर्शन करणार आहे.
बरं, आता आता अजून एक प्रश्न की जेणेकरून तुमची बारी ज्यावेळेस बसते, आपली सगळी पोरं खालीच असतात, तर आता जो बांडा ग्रुप म्हणून आहे, तर तुम्ही कमिटीला काय संदेश द्याल?
हा. मी गाडा मालक म्हणून कमिटीला संदेश देण्यापेक्षा प्रत्येक गाडा मालकांनी स्वतः आवर्जून बाणा ग्रुपला फुलना फुलाची पाकळी देणं गरजेचं आहे. कारण आज आपण पाहतोय आपल्या गाडामागे एक 50 कार्यकर्ते जरी पळत असले तर प्रत्येक गाड्यामधले एक ना एक बैलाला वर गेला दुखापत होती. कारण बैल हा शांतपणे जरी असला तर वर गेल्यावर त्याला पकडणं गरजेचं आहे. पण ही गोष्ट प्रत्येक गाडा मालक करत नाही. पण बाणा ग्रुप जे सहकार्य करतोय त्यांना आपण फुलना फुगला पाकळी देणे गरजेचं आहे. कारण आपण पाहतो आजच्या परिस्थितीला की प्रत्येक गाडा मालकाचा हा कार्यकर्ता हा वर न थांबता गाड्या मागं असतो. पण तशी गरज पण नाही काळाची, कारण बैल झोपण्यासाठी एका गाडा मालकाला कमीत कमी 20 ते 25 मुलांची म्हणा किंवा सहकाऱ्यांची गरज लागते. त्यामुळे प्रत्येक गाडा मालक एवढं मॅन पॉवर उपस्थित होऊ शकत नाही. त्यामुळे बाणा ग्रुपला सहकार्य करणं गरजेचं आहे आणि कमिटीने पण थोडं त्यांना पण सहकार्य करावं. आणि आजच्या चालू घडीला पाहतोय तर प्रत्येक गाडा कमिटी, गावची कमिटी असो किंवा T20 committee असो, ही बाणा ग्रुपला सहकार्य करतेच.
बरं, आता ही भरमसाठ जी टोकन फी आकारली जाते याच्याबद्दल कमिटीला काय संदेश देशाल?
कमिटीला संदेश देण्यापेक्षा मी एक ही गोष्ट सांगू इच्छितो की आपली जी पुणे जिल्हा बैलगाडा संघटना अखिल भारतीय यांनी या भरमसाठ जी फी आकारली जाते यावरती काहीतरी निर्बंध आणणं गरजेचं आहे. कारण हे निर्बंध न आणण्यामुळे बरेच सामान्य गाडा मालक ह्याच्यात बरडून जातात. कारण आपण पाहत आहे आज मोठ्या मोठ्या ज्या यात्रा भरतात ते 5,000 रुपये डिपॉझिट घेतात किंवा 3,000 रुपये डिपॉझिट घेतात. हे त्यांचे 1,000-500 कमिटी कट करून आपले पैसे मागायचे येते. पण काहीतरी यावरती निर्बंध झाले पाहिजे, कमिटीने नियम घातले पाहिजे की बाबा तुमचा आज 4 दिवस तुम्ही यात्रा पाडा पडताय 500 रुपये घ्या, याच्यावरती एक निर्बंध आले पाहिजे.
बरं, पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
ते एक प्रश्न अजून घ्या की आता ऍक्च्युली मध्ये आमच्या संघटनेमध्ये 31 ते 35 कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा आम्ही सगळे एक नातेबंधू आणि सगळे आमचे पुतणे चुलते ह्या प्रकारेच आम्ही संघटना चालवतोय. आता आपण पाहताय आमचे चुलते शिवाजी बोक्षे यांच्या मार्गदर्शनाने आमचा गाडा पळतोय. परत मोहन बोक्षे, इंदाराम बोक्षे आणि अजून सांगतो मला मुरलीधर बोक्षे यांच्या मार्गदर्शनाने आम्ही गाडा पळवतो. तसेच पाहता हे आमची मुलगी <clears throat> Devyani बोक्षे, हा आमचा मावस भावाचा मुलगा आहे. हा पण आमच्या प्रत्येक गाड्यामध्ये उपस्थित राहतो, कारण याला गाड्याचा पूर्ण नाद आहे. परत हा आमचा साहिल बोक्षे, हा अक्षय बोक्षे, हा आमचा गाड्यावरचा जो वामन बैल हा धरण्याचं काम हा करतो, किंवा जर माणूस आमच्या गावाला गेला दुसरा तर हा घोडीवरती बसण्याचं काम करतो. तसं पाहता हा आता हे आमचे नवीन आमचे बंधुरांचे मुलगे आहेत, हा झाला ओमकार डोरे झाला, हे सगळे आता नवीन उदयास आलेले गाडा मालक म्हणले तरी चालेल, कारण आमची नंतर हीच आमचा गाडा पळवणार आहेत. परत पाहता शाळा पाहून ज्या दिवशी सुट्टी भेटेल त्या दिवशी हे कार्यकर्ते गाड्यात उभे असतात. तर हा सोहम बोक्षे, हा किशोर बोक्षे आणि हा सचिन बोक्षे. किशोर बोक्षे आणि सचिन बोक्षे आमच्या गाड्यामध्ये कांड्यावरची बैल धरण्याचे काम हे दोघे उत्कृष्ट पार पाडतात. आणि कांड्यावर हा प्रत्येक बैल हा ह्यांच्याकडेच असतो, कारण आमचे बैल म्हणजे पाहायला गेला तर असं आमच्या काही एक पण बैल नाही की जो मारतोय किंवा उडतोय. तर तो सोन्या हा बैल ऍक्च्युअली काय आला, तो बैल गाड्यात जोगतात पाहायला समजा कांड्यावरती उभा राहायला थोडा त्रास करतो, त्यामुळे त्या बैलाच थोडं आमचा निलेश बोक्षे आणि हा दिनेश बोक्षे हे दोघ जण ते बैल कांड्यावर झुप असेल तर झुपण्याचं काम करतात. आणि हा वैभव डोरे हा आमचा बादशाह आहे, हा ऍक्च्युअल मध्ये कांड्यावरचा बैल आणि जोगटातला बैल दोन्ही बैल झोपायचे काम करत होतो. त्यानंतर हा आमचा बादशाह आहे मंगेश काळे, हा आमच्याकडे, हा आमचा बादशाह हा पहिल्यापासून आमच्याकडेच असल्यामुळे गाड्याचं नियोजन, गाड्याचे गाड्या भरण्यापासून तर घरी टेम्पो बोलवण्यापासून तर टोकन टाकण्या हे सगळं नियोजन ह्याच्याकडे असतं. गाडा कुठं कुठल्या ह्याच्यात केला पाहिजे, कुठल्या घाटात पळवला पाहिजे, हे सगळं नियोजन ते कुठल्या घाटची धावपट्टी कशी आहे, हे नियोजन सगळ्याच्या असतो. का आम्ही घाटात टोकन टाकल्यानंतर पहिलं घाटाचं नियोजन कसं आहे, आळं कसं आहे, या गोष्टी सगळं हा पाहतो. आणि संध्याकाळी आमची मिटिंग होती की बाबा बैल कुठल्या घाटात गेले पाहिजे, हा इथं घाट चांगला आहे, आळं चांगलं आहे, ह्या गोष्टी सगळ्या त्या गोष्टी करतात. तर हा आमचा मावस भाऊ विठ्ठल आयरकर हा हा कामधंदा असल्यामुळे हा मुंबईला असतो, पण ह्याला वेळ जेव्हा जेव्हा भेटेल हा त्या वेळेतून वेळ काढून हा आवर्जून प्रत्येक घाटात उभा राहतो. सही आहे ना?
मध्ये
हा एक मिनिट. आणि आता सध्या चालू घडीला आमचे आयरकर आणि बोक्षे जुगलबंदी, कारण आयरकरांचा साहेब आणि सायरट हा बैल आता जोगटात पळतो उजव्या खांदी, त्यानंतर आमचा पण एक उजव्या खांदी पळतो रुद्र नावाचा. सध्या ह्याच जुगलबंदीत आम्ही वाटचालीमध्ये आहे आणि ही जुगलबंदी आणि आमचं नातं टिकवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यानंतर पाहता आमचा कार्यकर्ता सारंग बोक्षे हा एक कार्यकर्ता आमचा जोगटातला रुद्र बैल झोपण्यासाठी हा पण एक कामधंदा व्यवसाय करून वेळात वेळ भेटल्यानंतर हा आवर्जून प्रत्येक घाटात उभा राहतो.
बरं, किती ग्रुप तुम्हाला म्हणजे घाटामध्ये जॉईन होतात?
तर पाहिल्यानंतर आमच्या गावातील मुकाई बैलगाडा संघटना, परत तुम्हाला म्हणतो पिंट्या ग्रुप, परत सोन्या भाऊ काळे मंच, त्यानंतर दुधानी नगर बैलगाडा संघटनातील संदीप डोरे असतील, मंगेश बोक्से असतील, परत आवळेंची मंडळी असतील, असे बरेच जे आमचे पाहुण्याचे हे प्रत्येक घाटामध्ये आम्हाला आवर्जून मदत करतात. आणि आमचे एक खास माणसं म्हणले तर आमच्या प्रत्येक घाटामध्ये आम्हाला गाडीसाठी हिरामन गोले आणि बैल झुपण्यासाठी हे आमच्या एक आमच्या वडिलांपासून हे आदर्श व्यक्तिमत्व आणि आम्हाला प्रत्येक नियोजनामध्ये कसं की कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे, गाड्यावरती कुठला बैल झुपला पाहिजे आणि घाटामध्ये कोणाबरोबर जुगलमध्ये, ह्या गोष्टीसाठी हिरामन गोले या व्यक्तिमत्वाचं आम्हाला उत्कृष्ट मार्गदर्शन मिळते.
अहो, त्यांना नाही हो, बोल बच्चन माणूस तुम्ही आणि त्यांना काय माहिती तेव्हा? हा नाही नाही तुम्हाला मग हा? 2 मिनिटं या. दोतार गुंडळून ये थोडं. नको, या इकडे या. इथं या, इथूनच बोला तुम्ही.
शेठ, प्रथम तुमचं नाव सांगा बरं मला.
आमचं नाव किशोर बोक्षे बरं का. बोला.
बैलाचा परिचय द्या.
या बैलाचं नाव सरपंच आहे. आता सध्या तो कांड्या पळतो पहिला.
हा सगळं.
बरं बाबा, आता ही जी दिसते ही दोन्ही पण जुनी चित्रपट दिसते तुम्हाला.
हा दोन्ही ही दोनच जुनी पूर्ण दोन राहिल्यात आणि त्याच्या मागून झाला.
तर कुठनं घेतली होती, कुठनं घेतली होती आणि सुरुवात कुठनं केली होती?
ही घोडी लावल्यावर आणली होती कुंभारापासून.
हा,
600-700 रुपयाची असन. 3 महिने तिला तराट पायालाच होतं, ती काय गळ्याला तराट लावून देत नव्हती. ही घोडी आल्यावर आमची बारीच फायनल पाहिल्यात, फायनल पाहिल्यात. अशी कधीच नाही, दुसऱ्यात कधी गेली नाही.
बरं तुम्ही काय बघून घेतली होती म्हणजे गोडी?
काहीच नाही. देव मन तिला इथं गंठन हे असं सगळं माझी आणली कुंभारानेच जाऊन. आम्हाला काय त्यातली माहिती नव्हती, पण एक कुंभार होता हा तर बिचाराची इथं अजून. पण 3 वाडाने तिने जमावलं 3.
बरं आता मला एक प्रश्न विचारतो, तेवढा प्रश्न सांगा.
हा
जुन्या बैलगाड्यामध्ये आणि नवीन बैलगाड्यामध्ये फरक काय?
हा हा अहो पार निमान्यम फरक झाला. पार चाराने नाही राहिला तो, तर चाराने नाही राहिला मी सांगतो.
कसं
अहो हे जुगलबंदी 500 रुपये माव नाही गेलं तरी वर पुकारलं. जुगलबंदीचं खेळ. मी 2 वर्ष गाडं बघायचं जायचं सोडून दिलं. गावची यात्रा 4 दिवस करतो बंद, कुठंच घर सोडून. माझ्यासारखा नादी सुद्धा नव्हता. ह्या बैलांनी सतत 3 वर्ष ट्रॅक्टर शिवाय झोपून दिलं नाही. झोपणी मीच घ्यायचा आणि चोकाटे मीच ठेवायचा.
कुठं कुठं बारीक बसवलेली
अहो बारे आता ते तुम्हाला सांगायचं का तेव्हा मोबाईल होतं का? पायाने बैल न्यायचं आम्ही पायाने.
तुमच्या आठवणीतली गावातली नावं सांगा.
अहो गाव काय शिव किवळ कोये पाईट ही गारगुटवाडी खेड चाकण वरपेठ मंचर
जाधववाडी, चिखली.
चिखलीची जाधववाडी केली. हा लिमगावला तर काय म्हणत जात होतं चैती पुनव माय पुनव ते नव्हती पण माय पुनव तोरण.
भोकसे कुरकुंडी.
असं सांग.
कोणा ना तू ये जरा.
ये ना बा.
संदेश.
ये ये ते ये.
ए, ज्या घाटातली बारी झाली ना, त्या
म्हातारीची थोडी मुलाखत घ्या.
हा हा
घाटातली बारी सांग तुम्ही ना, ते शूटिंग टाकायला लागली.
म्हातारीची थोडी मुलाखत घ्या.
हा
हा, संदेश, त्या घाटातल्या
हा, बाऱ्यांची गावाची.
मग त्या 2-3 शूटिंग टाकीन त्या लाईव्ह.
हा.
ते माईक आहे ना, माईक आवाज नाही काका, माईक आहे.
नमस्कार. हा आमच्या दावणीचा खरा हुकमी एक्का. ह्या बैलापासून खरा तर आम्ही लहान असल्यापासून नाद लागला आम्हाला, कारण ह्या बैलांनीच आम्हाला घाट काय असतं हे दाखवून दिले की ज्या टायमाला आमच्या वडील पराजित गाडा पळत होता त्या टायमाला आमच्याकडे देवमन, वाघ्या, पिंट्या असे बरेच प्रकारचे म्हणजे बरेच जातीवंत बैल होऊन गेल्यानंतर हा घरच्या गायचा बैल आमच्या दावणीला खरा हुकमी एक्का झाला आणि त्यानंतर आम्हाला गाडा बैल हे काय कळायला लागले. हा बैल ज्या वेळेस वयात आला किंवा पळायला शिकला तर त्या टायमाला आम्ही लहानच होतो, म्हणजे एक 8वी 9वी 10वीला. त्या काळात आमच्या वडिलांनी गोरा हा त्या टायमाला गोरा होता 1-1.5 वर्षाचा. त्या टायमाला आमचे बैल आम्ही काय पहिले आपल्यासारखं घाटात नेऊन शिकत नव्हतो, आपल्या घरापाशीच दगड लावून गुढी भाग पळवायची. त्यानंतर हा गोरा चांगल्या प्रकारे पळाल्यानंतर आम्ही वडिलांनी याला मोठ्या बारीत पळा घेतला कांड्यावरती. मग बराच एक 5-6 वर्ष हा घोडा कांड्यावरती पळाला. त्यानंतर आमची मोठी बैल जमल्यानंतर आम्हाला जोगटात बैल कमी पडत होता. मग एक असंच किवळ्याचा घाट भरल्यानंतर आम्ही हा बैल जोगटात घेतला. त्या घाटात आमची बारी पहिल्या एक नंबर मध्ये झाली. मग नंतर सगळ्यांच्या वडिलांचा विचार आल्यानंतर आम्ही फायनल करायचा निर्णय घेतला. फायनल केल्यानंतर आम्ही त्यावेळेस 12 सेकंडच्या घाटामध्ये 12-0 11-04 बारी झाली ह्या बैला. मग त्यानंतर या बैलाने लगातार एक 10 वर्ष फायनल आणि एक नंबर करत राहिला. त्यावेळेस आम्ही पेटाचे धुमाळ म्हणू नका, चिखलीचे आबा मोरे म्हणू नका, परत आपले चांडोलीचे इंदोरे बैलगाडा संघटना म्हणू नका, अशा प्रकारचे बऱ्याच सावडी आमच्या जुगत गेल्यानंतर त्यानंतर थोड्या काळामध्ये बंदीचा काळ जवळनंतर म्हणजे बैल पळायची कमी झाली. पण त्यावेळेस जे गाड्या भरत होते आपले नवला कुमरे अशा प्रकारचे बरेच गाड भरत होते. मग ते असे गाड भरत असताना आम्ही जिथं ओळख असेल तिथं सावड करत गेलो. हे जुन्नरचे वाणी म्हणा, परत आपले थेऊरचे गुजर, हे गुजर यांच्या बरोबर बरेच दिवस आमची सावड होती. नंतर आपले पवार, डुळगावचे पवार यांच्याबरोबर पण बरोबर डुळगावचे पवारबरोबर आमचे आपले चेअरमन गडाळ मास्तर यांनी आमची बरेच दिवस सावड जुळवून दिली. ज्या टायमाला ह्याची आपली 2020 भरली होती आपल्या बाबा राक्षांची, त्या टायमाला बैल तिसऱ्या दिवसाला घाटाचा राजा होता. पूर्ण दिवस हा बैल आबा मोरे आणि बोक्स मध्ये तिसऱ्या दिवशी घाटाचा राजा होता. पण त्या दिवशी बैल आम्ही आल्या दिवशी पळाल्यानंतर दुसऱ्या दिवशी फायनल केली नव्हती, फक्त सिरियलला घाटाचा राजानंतर आम्ही बैल घरी घेऊन आलो होतो. मग असे बरेच घाटाचे आम्हाला सुद्धा सांगता येणार नाही एवढ्या प्रकारच्या घाटात बैल फायनल आणि एक नंबर केलेला आहे बैलाने.
मग त्या ह्या अशा प्रमाणे बैल आतापर्यंत कमीत कमी 14 वर्ष झालं बैल या क्षेत्रात आहे, पण बैल आता आम्ही जोगटात पळायचं बंद केलाय. बैल हा फक्त कांड्यावरती आरामावर पळतोय, एक 15-20 दिवसानंतर गाठ करतोय. कारण बैलाचं काय झालंय, बंदीमध्ये बैल न पळाल्यामुळे बैलाचे मागचे पाय सुटतात, त्यामुळे बैल जास्त पळण्यात आला बैल आजारी पडतो. त्यामुळे थोडे एक 8-15 दिवसाच्या गॅपवरती बैल पळवण्यात घेतोय आम्ही, कांड्यावर पळतोय, तसं जोगटात पळवायचं पूर्ण बंदच केलेलं बैल. कारण आता बरेच वासरं आता आपल्याकडे आलेले आहे, त्यामुळे वासरांबरोबर घालून घालून बैलावर घालून वासरू शिकून घेतोय आम्ही. मग अशा प्रमाणे बैलाने एक 10-15 वर्ष बराच काळ घालवला आहे.
किती याची शूटिंग करायची आहे. तुम्ही असं म्हणा म्हणजे टाकायला तुम्ही शूटिंग टाकसाल नाही का याची?
कोणाची त्यांच्याकडे असेल ना?
हा पाठवून
तुम्ही सांगा ना त्यांच्या वाटेल शूटिंग आता टाकाय नाही असं. तुम्हाला बघायला भेटणार असं तुम्ही विचारा ना.
नाही, नाव घेतलं ना तुम्हाला, जसे नाव तसे शूटिंग पाठवतो मी सगळ्या शूटिंग ज्या ज्या गाठाचे.
हा,
याच्यात नाही
एखादी टाकायला लागेल ना मुलाखत मध्ये बघायला.
ह्या गुढीची खासियत म्हणजे सगळे गुण संपूर्ण आहे. वामन ते देवमन बिवमन सगळं क्लिअर आहे. ओके. ह्या बैलाचं वैशिष्ट्य आहे, आता लय जुना झाला, 17 वर्ष पण जास्ती पळाला असेल. आता आता जरा आराम ठेवले आपण. हा, वाघ आहे बैलाचं नाव बरं. ह्यो आता आत्ताच नवीन घेतलेला आहे, पंढरपूरच्या बाजारातून घेतलाय. सरदार याचं नाव. आता चालू आहे याची शर्यत.
घेताना काय बघितलं होतं?
चांगली जरा शरीरसृष्टी चांगली होती, जरा लांब जरा दिसतो होता आणि जरा देखणं वासर होत. ह्यो आमची संघटनेची शान म्हणजे सोन्या. 17 वर्षे पळालाय बैल, आऊन पळतो, कांड्याहून कमी नाही पडत आऊन. ह्यो रुद्रा बरं का, रुद्रा या रामदास पडवळच्या गाडीतून घेतलेला वासरू हे.
काय बघून घेतला होता म्हणजे
बारीक वासरू होतं, चांगलं दिसाय बिसाय देखणं होतं.
त्याची खासियत काय आणि जात कोणती?
ह्यो खिल्लार मध्ये येतो आणि चांगले पळबीळ चांगली दिसली म्हणून घेतला.
हॅलो शेठ, प्रथम तुमचं नाव सांगा.
मी संदेश बोक्षे, विठ्ठल गणाजी भोकसे यांचा नातू आहे. हा आपल्या दावणीच्या कांड्यावर पळणारा गोरा आहे. ह्याला आम्ही एक 2 वर्षापूर्वी रामदास पडवळ यांच्या गाडीतून घेतला होता. तो पहिला आपण कांड्यावर पळत होतो. पहिले त्याला रेशल देऊन आमच्या घरच्या बैलाबरोबर रेशल देऊन त्याला मोकळ्या गाड्या शिकवला. त्यानंतर आम्ही आमच्या बैलाबरोबर डायरेक्ट चांगल्या बारीत घेतला आणि मग गोरा कांड्या पळला. आता तो एक वर्ष झाला तो गोरा कांड्या पळतोय. तर त्याला आम्ही जोगतात पण घेतला होता, पण तो गोरा जोगतात एवढा चालत नाही, त्यामुळे आम्ही त्याला कांड्यावर ठेवायचा निर्णय घेतलेला आहे. हा पण गोरा आम्ही रामदास पडवळ यांच्याच गाडीतून घेतला होता. कारण हा गोरा घेतल्यानंतर आम्हाला गोरा चांगला लागला, त्यामुळे आम्ही पुढच्या 2-3 महिन्यात आम्हाला गोरा त्यांच्या गाडीत बघण्यात आला किंवा पटला. सगळ्या बाजूने गोरा अंगाखोर आणि परत मागच्या लांड्या शिफ्टीत आहे, परत टाचांमध्ये पण गोरा परफेक्ट आहे. त्यामुळे हा गोरा आम्हाला पसंत आला. आम्ही हा गोरा रामदास पडवळ यांच्या गाडीतून एक 3 वर्षापूर्वी घेतला होता.
बरं, याची जात कोणती?
हा प्युअर पंढरपूर खिल्लारमध्ये.
आणि हा वर आता एक वर्ष झाला आम्ही रामदास पडोळे यांच्या गाडीतून घेतलेला आहे. ह्या वराचं नाव मास्तर आहे. हा वर आम्ही खास प्युअर पंढरपुरी, जे आपण पंढरपुरी बैलांचे जे वळून रेतन केलं जातं, त्यामुळे हा गोरा घेतला. हा गोरा पूर्ण पांढरा शुभ्र आहे. आता या गोरा दात लावल्यामुळे थोडं कोसा कोसा पडायला आलाय गोरा. आणि गोरा अंगावर पण एकदम परफेक्ट आहे. शिफ्टी बिफ्टी परत पोळी पण गोऱ्याला म्हणावं अशी नाही, एकदम लहान पोळीमध्ये गोरा आहे. आणि गोरा एकदम शांत आहे. गोऱ्याला त्रास नाही काय, पण गोरा गुलाम पण आहे, गोराचा त्रास पण काय नाही. आणि गोरा आता सध्या आपण कांड पण पळवतो आणि जोगतात पण पळवतोय. म्हणजे आज मोठ्या बारीत घेतलेला नाही, वासरांच्या बारीमध्ये गोरा पळतोय. हा गोरा एक 6 महिने झाले आपण डिसेंबरमध्ये रामदास पडोळे यांच्या बादशाकडून घेतलाय. या गोऱ्याचं नाव गुरु आहे. हा गोरा आपण प्युअर खिलारमध्ये येतोय, त्यामुळे हा गोरा आम्ही पसंत पडल्यामुळे त्या टायमाला खरेदी केला. या गोऱ्याची खरेदी पण अशी मोठी नाही, एकदम मापात खरेदी केलेली आहे. आणि गोरा सगळ्या बाजूने ओके, गोरा गुलाम जास्त आहे, त्यामुळे आम्ही हा गोरा घेतलेला आहे. आणि हा गोरा पंढरपूरच्या सांगोला बाजारातून गोरा घेतलेला आहे. हा गोरा आम्ही असे सगळेजण आमचे बंधू बंधू पंढरपूरला गेलो होतो. त्या टायमाला आम्हाला एकाने सांगितलं की गोरा आहे बुवा, घरगुती गोरा. आम्ही बघायला गेलो, तिथे गेल्यानंतर हा गोरा कसाच उभा राहत नव्हता. त्यामुळे आमच्या बंधूला गोरा पटला, म्हणलं हा गोरा घ्यायचा. गोरा अजून पण तेवढाच गुलाम आहे. हा गोरा जवळ नाही झाला, गोरा उभाच राहत नाही. गोरा एकदम शांत आहे, सगळ्या बाजून ओके आणि प्युअर पंढरपुरी आहे. कुठं अंगावर डाग नाही, काय नाही. तसं हा गोरा अजून आम्ही घाटात झोपलेला नाही, पण मोकळ्या घाटात फक्त डबल डबल पळवतोय. ही गुढी 1-2 वर्षापूर्वी आपल्याला इकडे जतच्या बाजारात गेल्यानंतर, जतच्या बाजारात गेलो तेव्हा आम्हाला एक व्यापाऱ्याने गुढी दाखवली होती बंधुराजला. तर ती गुढी पसंत पडल्यानंतर आम्ही छोटी होती तेव्हाच घेतली होती गुढी, म्हणजे एक लेतले 6 महिन्याची गुढी असेल त्या टायमाला घेतली होती. या गुढीचं नाव रक्षा आहे.
याची जात कोणती येते काय?
ही एक मारवाड काठेवाडी मारवाडमध्ये मिक्स मध्ये आहे. म्हणजे प्युअर पण नाहीये, पण मिक्स मध्ये आपले गावठी गाडीला क्रॉस करून घेतलेली गुढी. गुढी एकदम शांत आहे, तिला अजून ट्रायल दिलेली नाहीये. म्हणजे आता तशी फिरवायला चालू आहे, म्हणजे लहान मुलांना बसवतोय, म्हणजे असं एकदम रुटीन मध्ये पळवायला नाही अजून. मोकळी गाठात तशी पळते ती, मोठ्या भारी पुढे पण सोडलेले, ते सवतीला चांगले आलेले. गुढी एकदम शांत आहे, कोणाला पण बसून देते, असं पाडत नाही, काय नाही काय.
हिची खतखोड काय?
खत खोड तर काय, गुढी सगळ्या बाजून ओके, पदवी ओके सगळे. बावरा आहे, परत कानावरचा बावरा पण ओके गुढीला, सगळ्या बाजूने एकदम परफेक्ट. गुढीला आत नाही खाडा खोडा काहीच नाही गुढीला. हा गोरा आता आम्ही 1-2 महिन्यापूर्वी रामदास पडोळे यांच्या गाडीतून घेतलेला आहे. हा पण गोरा प्युअर पंढरपुरी केलेला असल्यामुळे आम्हाला पटला गोरा, कारण गोरा जास्त गुलामी, त्यामुळे या गोराला आम्ही त्या टायमाला घ्यायचा निर्णय घेतला. तर गोरा अजून आणल्यापासून अजून एकदा पण पळवलेला नाही. गोरा आत्ता झालेला 1-2 महिने झाले.
तुडवायचं नाही ना?
आवाज दे म्हणा घे.
नाही, चला कुठे जाता?
चला हे. दे. घे चला आता. एक एक घ्या रे, एक एक घ्या.
जुना फडाला काढायला लागतात लुंगी सकट.
आहे ना.
म्हणजे लुंगी नाही का? आता लुंगी येणार लुंगी. हा.